माझ्या जीवाला धोका आहे, मला वारंवार मला धमक्या येत आहेत की तुला काय प्रोटेक्शन हे आयुष्यभरासाठी नसणार आहे.
तुम्ही
माझ्याकडे स्क्रीनशॉट आहेत.
माझ्या
नाही, मला टॉर्चर केलं जात होतं म्हणून मी तो व्हिडिओ टाकलेला होता. आणि हा सर्वात महत्वाचा तो जो व्हिडिओ फिरतोय तो आताचा व्हिडिओ नाही. जरांगे पाटलांना मात्र येत्या निवडणुकीमध्ये याचं बिंग करायचं आहे की बाबा आपल्याला सरकारने न्याय दिला नाही, आपली जी मागणी होती सगळ्या सोयऱ्यांची ती पारित केली नाही आणि आता आपल्याला सरकारला मतदान करायचं नाही. जरांगेची व्हावी आणि त्यांच्या जे सहकारी आहेत त्यांची सुद्धा व्हावी,
कुणाकुणाची व्हावी आणि त्यातून काय निष्पन्न होईल असं वाटतंय तुम्हाला?
तुमच्याकडे हा
जरांगेची व्हावी आणि नाही जरांगेची व्हावी आणि त्यांच्या जे सहकारी आहेत त्यांची सुद्धा व्हावी, ज्यांच्या ज्यांच्यावर गुन्हे दाखल झालेले आहेत, ज्यांना ताब्यात घेतलेलं आहे त्या सहकाऱ्यांची पण SIT
फक्त
नाही, पण मग तुमचा आणि आंदोलनाचा संबंध कुठं आला?
चौकशी व्हावी.
तुम्ही आंतरवलीत सराटीत होतात की मुंबईपर्यंत गेलात? मग हे समोर तुमच्या आलं कसं? हे विचार नाही आमचं, हे म्हणणं आहे.
हा, मला वारंवार कॉल केले जात होते की आंदोलनामध्ये सहभागी व्हा, परंतु माझा भाऊ आजारी असल्यामुळे मला सहभागी होता येत नव्हतं. वारंवार मला फोन करून सांगितलं जात होतं या मुद्द्यांवर बोला, हे तुम्ही यांना समर्थन करा. मी बोलत होते. ज्या वेळेला छगन भुजबळांनी त्यांना बोललेत किंवा गलिच्छ भाषेत काय त्यांनी प्रत्युत्तर दिलं, त्याही वेळेला मला त्यांच्या सोबतच्या लोकांनी सांगितले की तुम्ही त्याच्यावर बोला. मी त्याही वेळेला बोलले, परंतु ज्या वेळेला माझ्यावर ताशेरे ओढवले जात होते किंवा त्यांचे जे सहकारी होते ते मला त्रास देत होते, मला टॉर्चर करत होते.
म्हणजे तुम्ही पुण्यात होतात की आंतरवलीत होता असं म्हणायचं मग?
मी पुण्यामध्येच होते, पुण्यामधूनच मी
मग तुमचा आणि आंदोलनात संबंध काय? तिथे घडलेल्या घटना वेगळ्या आणि इथून बोलणं वेगळं, म्हणजे विरोधाभास वाटतंय सगळं.
तिथं तिथं जाऊन आलंय.
नाही अजिबात नाहीये, संबंध आहे माझा. अगदी मी जरी स्वतः तिथे नसेल, असं काही नाही की प्रत्येकच व्यक्ती तिथे गेलेलाच होता, मी जरी स्वतः नसेल ना तरी मी अगदी त्यांचं ठामपणे त्यांचं समर्थन करत होते.
काय जबाबदारी होती तुमची?
माझं म्हणणं काय आहे की हो, मग दगडफेक झाली.
जसं तुम्ही म्हणतात शरद पवारांची भाषा मनोज जरांगे बोलतायत, तसंच तुम्ही देवेंद्र फडणवीसांची भाषा बोलतायत असं जरांगे म्हणतात.
हा
माझे तुम्ही जर बघितले तर मी देवेंद्र फडणवीसांनाही सुनावलेलं आहे. आत्ताच तुम्ही मला कोणीतरी बोलले की तुम्ही सर्वच नेत्यांना अश्लील भाषेत बोलता किंवा काय, मी अश्लील भाषेत तर बोलत नाही, परंतु जर भ्रष्टाचारी असेल, चुकीचा असेल तर मी अगदी त्यांना उत्तर देते. मग तो कुठल्याही पक्षाचा असतो, सत्ताधारी असो, विरोधक असो, मला काही घेणं देणं नसतं.
नाही नाही, मग
माझा एकच मुद्दा असतो, समाजाची दिशा भूल होऊ नये.
हे
तुम्हाला फडणवीसांनी प्लॅन केलंय असं ते म्हणतात.
माझी SIT चौकशी लावावी,
नाही सगळ्यात
समाजामध्ये फूट पाडून हे आंदोलन कुठेतरी मोडावं.
माझी SRT चौकशी लावावी. मी स्वतः मागणी करते.
नाही, ह्या सगळ्या गोष्टी घडल्या ज्यावेळेस दगडफेक झाली किंवा लाठीचार्ज झाला त्यावेळेस तुम्ही कधी होता आणि हे प्लॅन कसा ठरला होता?
मला तिथल्या प्रत्यक्षदर्शी तिथल्या गावातल्या मुलांनी सांगितलेलं आहे.
म्हणजे तुम्ही नव्हते तिथं,
मी जरी नव्हते तरी मला सांगितलेलं आहे ना काय झालेले ते, काय घडलंय ते. आणि हे काल उघडकीस आले काय आहे ते.
तुम्ही काही दिवसापूर्वी असं म्हणालात की तुमच्याकडे काही क्लिप आहे, त्या क्लिप कधी आणणार तुम्ही बाहेर?
मी आणणार ना, हे सगळं होऊ द्या जरा. इथं मारायला टपलेत पर मला सुद्धा धमक्या येत आहेत की तुला काय, माझ्या जीवाला धोका आहे, मला वारंवार मला धमक्या येत आहेत की तुला काय प्रोटेक्शन हे आयुष्यभरासाठी नसणार आहे.
जीवाला धोका आहे तुमच्या. तुम्ही
माझ्याकडे स्क्रीनशॉट आहेत.
मला जर तुम्ही कॉल बघितले ना, कॉल एका एका सेकंदाला कॉल चालू आहे, पैसे पेड करून त्या लोकांना कॉल करायला लावले. कोण हो एवढे रिकामे आहेत की मला एका एका सेकंदाला कॉल करतील? माझे फोन तुम्ही सुद्धा लोक बघत असतील.
नाही, कधीपासून धमक्या कधीपासून येत आहेत?
त्या दिवशी नंतर ज्या दिवशी मी पत्रकार परिषद घेतली त्याच्यानंतर मला सतत धमक्या चालू आहे, सतत फोन चालू आहे.
मग तुम्ही पोलिसात गेले नाही का? तुम्ही पोलिसात गेले नाही का?
कायदेशीर काय प्रक्रिया केली का आपण?
गेले ना पोलिसात गेले म्हणून मला प्रोटेक्शन मिळालंय ना.
त्या दिवशी काय घडलं तुम्हाला? मारहाण झाल्याच्या बातम्या पुढे येत होत्या, काय
नाही नाही नाही, काही मारण वगैरे नाही.
तुमचा तो व्हिडिओ संध्याकाळी तुम्ही तो फेसबुकवरती टाकला रडतानाचा माझ्या,
नाही, मला टॉर्चर केलं जात होतं म्हणून मी तो व्हिडिओ टाकलेला होता. आणि हा सर्वात महत्वाचा तो जो व्हिडिओ फिरतोय तो आताचा व्हिडिओ नाही, मला हे सांगायचंय. तो जुना व्हिडिओ आहे माझा, कधीचा काढलाय त्यांनी तो टाकला. या प्रकरणाशी त्याचा काही एक संबंध नाही, परंतु तो या प्रकरणाशी संबंध नाही, मला हेच सांगायचंय.
पण तो खरा व्हिडिओ आहे का?
एका महिलेने संविधानाच्या विरोधात मध्ये वक्तव्य केलं होतं आणि मी तिच्या विरोधात बोलत होते की तू संविधानाला नावं ठेवू नकोस, आणि त्यावेळेला त्यांच्या काही कार्यकर्त्यांनी मला फोन करून शिव्या दिल्या होत्या. त्यावेळेचा तो व्हिडिओ आहे, तो व्हिडिओ आत्ताचा नाही.
पण तुमचाच आहे ना तो व्हिडिओ?
पण तो व्हिडिओ तर तुमच्या जवळच्यानेच शूट केला असणार.
नाही, मी केलेला आहे, मी टाकलेला आहे. मला तेच म्हणायचं, मी स्वतः टाकलेला आहे. ज्या वेळेला मला त्रास होत होता तो व्हिडिओ मी स्वतः माझ्या याच्यावर टाकलेला आहे फेसबुकला तो व्हिडिओ.
तुमची पुढची भूमिका काय?
माझी पुढची भूमिका हीच असणार आहे की जी SRT चौकशी लावली ती अगदी प्रामाणिकपणे त्याच्यावर काम करावं आणि जे मी नावं घेतली आहेत ह्यांना ताब्यात घेऊन यांची कसून चौकशी करण्यात यावी. जे काय आहे ते सत्य समाजापुढे येईल.
तुमच्याकडच्या क्लिप कधी बाहेर येणार आहे?
तसं जरांगे पाटील म्हणतात की तुमच्यावर
क्लिप कधी बाहेर,
विचारलं.
करा ना, मी मागणी करते. जरांगे पाटील काय करतायत मी करते, माझी चौकशी करा.
क्लिप कधी बाहेर येणार आहे?
येणार ना, लवकरच येतील.
जरांगेंच्या पाठीमागे अजून देखील मोठ्या प्रमाणामध्ये समाज आहे. तुम्ही काय तुमचे प्रयत्न करणार आहेत का समाजाचं प्रबोधन तुमच्या मार्गाने करण्याचं?
हो, मी माझ्या समाजाची दिशाभूल होऊ देणार नाही.
काय
जवळजवळ 50% समाजाला समजलेलं आहे काय आहे सत्य ते, आणि जे काय राहिलं ते समाजाला कळणार आहे.
तुम्ही आरक्षणाचा लढा पुढे
समाज आहे का तुमच्या पाठीशी?
समाजासाठी की स्वतःच्या प्रसिद्धीसाठी आहे?
नेणार आहेत का? तुम्ही आरक्षणाचा लढा पुढे नेणार का ताई?
माझ्या समाजासाठी आहे.
लढा लढा तुम्ही लढणार
माझ्या आत्ता
आरक्षणाचा लढा लढणार का पुढे?
आरक्षणाचा लढा.
आरक्षण मिळालं, आता लढा कसला लढायचा मला हेच कळत नाहीये.
10% खुश
त्यांना तुम्हाला तुम्हाला
टिकणार नाही, टिकलं तर लढणार, नाही टिकलं तर नक्कीच लढणार, पण हे आरक्षण टिकणार आहे,
10% खुश आहे का तुम्ही?
सगळे सोयऱ्यांचं नको तुम्हाला,
10% खुश आहे का?
छान आरक्षण दिलंय का?
कारण हे टिकणार आरक्षण आहे.
सगळे सोयऱ्यांचं नको तुम्हाला, सगळे सोयऱ्यांचं नको.
हो हो, नकोय नकोय आम्हाला सगळ्या सोयऱ्यांची ते मान्यच होणार नाहीये. जे मान्य होणार नाही त्याच्या मागे का पळायचंय? सगळ्या सोयऱ्यांची मागणी आम्हाला मान्य नाहीये. बाकी ज्यांच्या नोंदी सापडतायत त्यांना OBC मधनं मिळतंय आणि बाकी आम्हाला स्वतंत्र आरक्षण दिले ना 10%.
मग का मान्य नाही होणार सगळी सोयऱ्याचं? तुम्हाला असं का वाटतं?
नाही मान्य, संविधानात मध्ये नमूदच नाहीये. कसं काय तुम्ही जरा
मग जरांगे पाटील एक
हे हे मान्य.
जरांगे पाटलांना कायदा कळत नाही का?
त्यांना कायदा कळतो नाही कळत मला माहित नाही, परंतु जरांगे पाटलांना मात्र येत्या निवडणुकीमध्ये याचं बिंग करायचं आहे की बाबा आपल्याला सरकारने न्याय दिला नाही, आपली जी मागणी होती सगळ्या सोयऱ्यांची ती पारित केली नाही आणि आता आपल्याला सरकारला मतदान करायचं नाही असं म्हणून जरांगे हे असं म्हणून जरांगेला त्याची माणसं उभी करायची राज्यभर येत्या निवडणुकीमध्ये आणि ती निवडून आणायची, हा जरांगेचा प्लॅन होता जो फसवलेला आहे.
हे आंदोलन स्पॉन्सर आंदोलन आहे काय? हे आंदोलन
मी अगदी आणि मी समाजापुढे त्याचं खरं रूप आणलेलं आहे.
स्पॉन्सर होतं का किंवा काही ऑफर दिली ती, काही पेटंटची काही ऑफर होती, असं काही होतं का?
पैसा पैसा कोण देतंय, पैसा कोण देतंय याला, पैसा कोण पुरवतो?
त्यांना स्पॉन्सर जे होते ते ऑलरेडी होतेच की, त्यांना पेट्यांची गरजच नव्हती.
भलं मोठं त्यांना पाहिजे ते मिळत होतं, त्यांच्या ज्या सभा होत्या त्या सभेचं सर्व नियोजन केलं जात होतं, मग कशाला ते भाळतीन कोणत्या गोष्टीसाठी ना?
मग गावागावांमधले जे पैसे गोळा केले जात होते ते आरक्षणाच्या आंदोलनात खर्च केले जात नव्हते का?
भाजपकडनं एक पोस्टर व्हायरल केलं जात आहे की जरांगेंचे जे काही पाहुणे आहेत त्यांच्या दारात नव्या गाड्या उभ्या राहिल्यात.
गावागावातनं पैसेच जमा करण्यात आलेले नाही मुळात.
भाजपकडनं एक पोस्टर व्हायरल करण्यात येत आहे की मनोज जरांगे यांचे जे काही पाहुणे आहेत, सगळे सोयरे आहेत, त्यांच्या दारात नव्या कोऱ्या गाड्या उभ्या राहिलेल्या आहेत, ह्या कुठून आल्या?
अगदी बरोबर, याची चौकशी करण्यात यावी. कुठून आल्यात त्या गाड्या याची चौकशी खरंच करण्यात यावी.
बारसकर महाराजांशी काही फोनवर तुमचं बोलणं वगैरे काही काही त्यांना?
नाही, अद्याप तर नाही.
एकत्रित येऊन ह्या विरोधात उभं राहावं असं वाटत नाही तुम्हाला?
अगदी बिलकुल समाजाची दिशाभूल होऊ द्यायची नाही. जेवढं वाटोळं झालं तेवढं भरपूर झालं, जे पाहिजे होतं ते मिळालेलं आहे. आता मला असं वाटतं पहिले जुनेच अजून मुलांवरचे गुन्हे हटवलेले नाहीयेत, माघार घेतलेली नाहीये, अजून नव्याने का मुलांना अडकवताय? काय याच्या मागे तुमचा उद्देश आहे, काय कट आहे, मला हेच कळत नाहीये. सांगा ना, त्या दिवशी किती मुलं, 24,000 मुलांवर गुन्हे दाखल झालेत. जर त्या दिवशी थांबवलं नसतं तर आणखी झाले असते. याला कारणीभूत कोण आहे? ज्या वेळेला ही लोक आहे ना असे यांच्या राजकीय पोळ्या बाजून घेतात, तरुणांना अडकवतात, फक्त पहिल्यांदा त्यांना जामीन घ्यायला हे मदत करतात हो, परंतु ज्या वेळेला दर महिन्याला त्यांना कोर्टात जावं लागतं ना, खिशातले पैसे भरावे लागतात.
मग भुजबळ
माझी भूमिका हीच असणार आहे, जी दंगल घडवली होती, मी त्याही दिवशी बाईट देताना हे बोलले होते की याची चौकशी करण्यात यावी की ही दंगल खरंच झाली आहे का घडवून आणली आहे. आणि आज ते सत्य उघडकीस येताना दिसत आहे, कारण त्यातले बरेच आरोपी, पहिले जे बेदरे होते, ऋषिकेश बेदरे, त्यांना पकडलं. त्याच्यानंतर जे आता शैलेंद्र पवार आहेत, तुम्ही बघा त्यांनाही ताब्यात घेतलेलं आहे, तेही त्या गटाचे एक पदाधिकारी आहेत.
अरे केलं होय सुरू तुम्ही?
टोपेसोबत त्यांचे बरेच त्यांचे टोपेसोबत त्यांचे बरेच व्हिडिओ किंवा टोपेसोबतचे त्यांचे फोटो वगैरे दिसत आहेत. तर ह्याच्यावरून एकंदरीत अगदी मला वाटतं समाजाच्याही लक्षात आलंय की याच्या मागचे मुख्य सूत्रधार कोण आहेत, जे मी अगदी त्या दिवशी उघडपणे नावं घेतली होती, कारण माझ्याकडेही काही प्रूफ आले होते, माझ्याकडेही काही गोष्टी त्यांच्या आल्या होत्या आणि त्यानंतरच मी अगदी ठामपणे या मुद्द्यावर बोलले होते की ह्याच्या मागचे सूत्रधार कोण आहेत हे शोधावं लागेल. आणि आज विधान भवनामध्ये तुम्ही सगळ्यांनी बघितलेच की त्याच्यावर SIT चौकशी सुद्धा नेमण्यात आलेली आहे.
कोण सूत्रधार आहेत नेमकं या सगळ्या घटनेचे?
पुन्हा तेच सांगते, शरद पवारच आहेत, शरद पवारचे नातू ते आहेत, rohit pawar आहेत आणि टोपे तर अगदी जातीने त्यांच्यासोबत होतेच आहे. आता मी आणखी एक मागणी करेल की ऋषिकेश बेदरे, शैलेंद्र पवार, त्याच्यानंतर ते बाळासाहेब इंगळे, आणखी एक त्यांच्या जे तिथले सरपंच आहेत तारक म्हणून, त्यांचं पूर्ण नाव मला माहीत नाही, ह्यांना सुद्धा ताब्यात घ्यावं.